ओम.
आदेश अलख निरंजन. बहुत खूप.
वा वा वा. जवळ घ्या.
हे खूप गरजेचं असतं. ज्यावेळी श्रीफळ मधून जी निगेटिव्ह ऊर्जा होती इकडची ती सोक केलं या श्रीफळाने, त्याच वेळी हा नारळ असा येतो. हे शुभ लक्षण आहे.
पुंडलिक वरदा हरी
ज्ञानदेव तुकाराम
माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय.
पार्वती पते हर
हर महादेव.
जय. नर्मदेश्वर भगवान की जय. या ठिकाणी सिद्ध योगी जे Nath Sampraday नाथ संप्रदायाचे दीक्षा गुरु आहेत, त्यांना शक्तिपात दीक्षेचा जो अधिकार आहे फक्त दादांनाच आहे. मुंबई साक्षात गोरखनाथ गोरक्षनाथच येथे आलेले आहेत आपल्यासोबत, तेव्हा आपलं कार्य सफलच होणार. त्यांचंच मंदिर आहे नाही का?
शंभर टक्के.
तेव्हा इथे आलेले सगळ्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो.
पहिलं एक लक्षात घ्या, शरीर फक्त माध्यम आहे. मी कोणी तुमच्यातलाच एक आहे. जे कार्य दिलंय ते करत असतो. या दिवशी आळस करणार, रिप्लेस होणार. जर शरीर म्हणून आलो असतो तर मी इथे पोचलोच नसतो. पण रमेश दादांबद्दलचं प्रेम आणि गुरूंचा आदेश ह्यामुळे मी आज काहीसं भांडण करून इथपर्यंत आलो. एक छोटं बाळ जसं आई वडिलांबरोबर भांडण करतं तसंच आमचं आमच्या गुरुतत्वाशी भांडण असतं. हे कार्य नक्कीच पूर्ण होणार. त्याचा त्याची जी प्रचिती आहे, ज्यावेळी श्रीफळ आतून खराब निघतं ते नुसतं खराब निघत नसतं, कारण बाहेरून सर्व श्रीफळ हे आपल्याला सारखेच दिसतात. ज्यावेळी आतमधून ते खराब निघतं हे एक खूप शुभ संकेत मानला जातो. प्रत्येक वास्तूमध्ये सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही ऊर्जा असतात. जी ऊर्जाचा प्रभाव जास्त असतो तसं कार्य तिथे घडत असतं. माझा हा जन्म म्हणा किंवा अनंत मागचे जन्म म्हणा, नाथ संप्रदायाशी जोडलेले आहेत. Shabar mantra हा आमचा बेस आहे. ज्यावेळी जिथे जातो त्या ठिकाणी ते मंत्र चाललेलं असतं. आणि तंत्रविद्याचे जे प्रथम आचार्य गुरु दत्तात्रय यांच्याशी कनेक्टेड आमचं आमचा जो मार्ग आहे, तो मार्ग आहे, त्याचीच अभि प्रती जो श्रीफळामधून जे प्रकट झाले ते त्याचाच एक भाग आहे. सतनम आदेश अलख निरंजन.
नमो आदेश.